युगात संस्कारांना स्थान, प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वास शिक्षकांना मान, ज्ञानाच्या विश्वास शिक्षकांना मान. आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकाचे ज्ञान, आणि कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकाचे ज्ञान. आज आजच्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकांसाठी मी बोलवित आहे बोकडे सरांना.
आज तीस एप्रिल आपल्या शाळेत पहिल्या वर्गापासून शिकलेले जी बॅच आहे हे आज सातवा वर्ग पूर्ण होऊन, म्हणजे आज तीस एप्रिल म्हणजे सातवा वर्ग तुमचा पूर्ण झाला आणि आठवीसाठी दुसऱ्या शा आपली शाळा सोडून दुसऱ्या शाळेमध्ये जात आहे आणि त्यासाठी आजचा हा वर्ग सातवीला निरोप समारंभ आहे. वर्ग सातवीतील विद्यार्थ्यांना निरोप समारंभ आहे आणि त्यासाठी आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री अश्विन भाऊ, आपल्या शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप भाऊ, तसेच मॅडम घोरपडे भाऊ हे सर्वजण उपस्थित झालेले आहे आणि चांगलं वाटते, कारण सातवा वर्ग ते आठवीमध्ये चाललं हे चांगले आनंदाचा क्षण आहे, कारण तुमचं प्रमोशन होऊन राहिलं. एक अजून वाईट वाटते की तुम्ही पहिल्या वर्गापासून आपल्या शाळेमध्ये आहे आणि आपली शाळा सोडून चालले, शाळा सोडून चालले म्हणजे गाव सोडून चालले नाही. त्यामुळं शाळेविषयी आदर राहू द्या आणि आपल्या शाळेबद्दल जे इतरांना कोणत्या चांगल्या गोष्टी सांगता येईल आणि शाळेची पटसंख्या कशी वाढवता येईल यासाठी तुम्ही कोणत्याही शाळेत जा, पण त्या शाळेमध्ये आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे. कारण तुम्ही जर तिकडे गेले आणि तिकडे गेल्यानंतर जर आपल्या शाळेचं म्हणजे समजा जर चांगली गुणवत्ता दाखवली नाही तर पुन्हा तुमच्या घर म्हणजे शाळेतल्या जुन्या शिक्षकांनी काय शिकवलं हा सगळ्यात मोठा प्रश्न होते. जशी एखादी मुलगी लग्न केल्यानंतर दुसरीकडे गेली त्या मायनं तुला काही शिकवलं नाही काय हा प्रश्न निर्माण होते. तसंच तुम्हाला काही देत नाही का, तुमच्या गुरुजींनी तुम्हाला काही शिकवलं नाही का हा प्रश्न निर्माण होते. म्हणून तुमच्याजवळ सर्वच काही आहे, त्या ज्ञानाचा वापर करा, चांगले चांगली गुणवत्ता दाखवा आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करा. पुन्हा तुम्हा सर्वांना सदिच्छा, धन्यवाद.